नमस्कार शेतकरी बांधवांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पी एम मोदींनी मोठी घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणती ती योजना नवीन आलेली आहे आणि मोदींनी ती त्याची मोठी घोषणा केलेली आहे हे आपण पाहूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथे की किसान संपदा योजना, तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पी एम मोदींनी केली मोठी घोषणा. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची ब महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत माहिती जाणून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी एक निर्णय शेतकऱ्याच्या संदर्भात आहे. तसेच उर्वरित निर्णय हे ईशान्य भारतातील रेल्वे नेटवर्क मजबूत करण्याबाबत आहेत. तसेच पुढे पाहू शकता की मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बोलताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की पंतप्रधान किसान संपदा योजनेचे बजेट वाढवून सहा हजार पाचशे वीस कोटी रुपये करण्यात आले आहे. यामुळे अन्न प्रक्रिया क्षेत्रात शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तसेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सीसाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. त्यामुळे सहकारी संस्था मजबूत होण्यास फायदा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की किसान संपदा योजना काय आहे. मित्रांनो, किसान संपदा योजना काय आहे हे पाहूया. तर पंतप्रधान किसान संपदा योजना शेतकऱ्यांसाठी असणारी भारत सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा हेतू देशातील कृषी आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राचे आधुनिकीकरण करणे हे आहे. याद्वारे कृषी उत्पादनावर प्रक्रिया करण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला जातो. आता यासाठी सहा हजार पाचशे वीस कोटी रुपये मंजूरही करण्यात आलेले आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये एक हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी कशासाठी वापरला जाणार.
तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत पंतप्रधानमंत्री किसान संपदा योजनेसाठी दोन हजार एकवीस ते बावीस, दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांच्या अतिरिक्त खर्चासह एकूण सहा हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. तसेच एक हजार नऊशे कोटी रुपयांची रक्कम बहुउत्पादन अन्न विकिरण युनिट्स आणि घटक योजनेअंतर्गत शंभर एन ए बी एल अन्न चाचणी प्रयोगशाळा बांधण्यासाठी वापरली जाणार आहे. तसेच पी एम के एस वायच्या विविध घटक योजनांतर्गत प्रकल्पासाठी नऊशे वीस कोटी रुपये वापरले जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण किसान संपदा योजना, तर शेतकरी बांधवांसाठी एक मोठी अपडेट आहे की ज्यामध्ये पी एम मोदींनी ही मोठी घोषणा केलेली आहे की यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.